अकोला शहरासह जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढत असल्याने वन्य प्राणी पाण्याच्या शोधात वनवन भटकत आहेत. अशाच एका दुर्मिळ घटनेत काल सकाळी डाबकी रोडवरील रेणुकानगर परिसरात झाडावर मसण्या ऊद दिसून आला. शहरासह जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढत असल्याने वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. अशाच एका घटनेत काल सकाळी डाबकी रोडवरील रेणुकानगर परिसरात नागरिकांना झाडावर दुर्मिळ मसण्या ऊद दिसून आला. अन्नाच्या आणि पाण्याच्या शोधात मसण्या ऊद वस्तीत आला असावा असा अंदाज नागरिकांनी व्यक्त केला. त्यानंतर वन विभागाच्या रेस्क्यू टीमला बोलावण्यात आले. वन विभागाच्या टीमने घटनास्थळी पोहोचून मसण्या ऊदला सुरक्षितपणे पिंजऱ्यात बंद केले. त्यानंतर पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून त्याची तपासणी करून त्याला जंगलात सोडण्यात आले. ही कारवाई उपवनसंरक्षक डॉक्टर कुमार स्वामी, सहाय्यक वनसंरक्षक सुरेश वडोदे यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास थोरात, वनपाल गजानन इंगळे, वनरक्षक संगपाल तायडे, बाळ कारणे, वनरक्षक वनिता तायडे, चालक यशपाल इंगोले, आलासिंग राठोड यांच्या टीमने केली.